एमआयएमचे खासदार Imtiyaz Zaleel यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वादग्रस्त विधान केलंय. सावरकर हे पळपुटे होते, आम्ही त्यांना मानत नाही असं Imtiyaz Zaleel यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
सबसे बड़ा अगर कोई महापुरुष पैदा हुआ है तो वह सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबा साहब अंबेडकर है। उन्हें बहुत तकलीफ हुई क्योंकि वो कहते हैं कि नहीं, उनके नजर के अंदर सावरकर है। ऐसे भगोड़ों को ना हमने कभी माने हैं और ना कभी मानने वाले हैं।
दरम्यान जलील यांच्या सावरकरांवरील वक्तव्यावरून संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. एमआयएम आणि भाजपचं अंतर्गत संगनमत असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तसंच भाजपच एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांना बोलायला लावतं आणि नंतर आंदोलन करतं असा आरोप देखील राऊतांनी यावेळी केलाय.
Imtiyaz Zaleel यांचा पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांचं एक अंतर्गत संगनमत पहिल्यापासून आहे. त्यांनी बोलायचं, त्यांना बोलायला लावायचं आणि मग भारतीय जनता पक्षाला आंदोलन करून लोकांच्या भावना उद्दीपित करायच्या, हे अनेक वर्ष चाललेलं आहे.